रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मित्रांनो, दरवर्षी Pandharpurला लाखो वारकरी जात असतात आणि हे जे वारकरी आहेत हे महिनाभर या दिंडीत सहभागी होतात आणि नंतर आपल्या गावाकडे परततात. आता मित्रांनो, हे जे वारकरी आहेत गावाकडे गेल्यानंतर काय करतात किंवा त्याच्यापूर्वी ते काय करत असतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण त्यांचं जे लाईव्ह आहे वारीमधले हे आपण काही व्हिडिओ दाखवले होते तुम्हाला. आपण आता एका शेतामध्ये आलेलो आहोत आणि हे जे बाबा आहेत हे Pandharpurच्या वारीमध्ये एक महिना सहभागी होते. आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ की ते वारीमधला त्यांचा अनुभव आणि आता शेतामध्ये ते कसं त्यांचं नियोजन चालू आहे ते बघू. बाबा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार. श्रीकांत लक्ष्मण काळे, राहणार भावी निमगाव. तसं पाहिलं तर आम्ही विठ्ठल महाराजाचे शिष्य, आमचे गुरु विठ्ठलनाथ महाराज. त्याच्यामुळं आम्हाला परमार्थाची आवड लागली. लहानपणापासून आम्ही Pandharpurच्या वारीत जायचो, आनंद लुटायचो. दरवर्षी प वारी जवळ आली का जायचं सोहळ्याच्या वारीत आपल्या माऊलीच्या. तिथं गेल्यानंतर उजूक आपलं दिंडीत तुकाराम महाराजची दिंडी असायची, त्यांचे प्रस्थान ते करायचं. तिथून महिनाभर आनंद लुटीत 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 तिथपर्यंत जायचं. तिथपर्यंत गेलं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं पद्धतशीर आणि मागं यायचं. समजा तर असं वाटायचं का पांडुरंगाचं दर्शन घेतलं का वर्षभर काहीच असं अडचण येत नाही बा आम्हाला, का कोणत्या पिकात आम्ही फेल गेलो असं होतच नाही आम्हाला. इतका आनंद वर्षभर का जितका लुटायचा तितका लुटून आम्ही वर्षभर अगदी एकदम आनंदात असतो.
मला सांगा, तुमच्याकडे जमीन किती आहे आणि तुम्ही काय काय पिकं घेतात?
सात एकर जमीन आहे, त्याच्यात सव्वा दोन एकर डाळिंब आहेत आमची. बाकीचे काही ऊस आहे, काही कपाशी आहे, काही कांदा होता. कांदा बी आता पावसाअभावी, याच्या अभावी, गारपिटी अभावी वायाला गेला. पण डाळिंबाने चांगली साथ दिली आम्हाला भरपूर.
डाळिंबांचं
हा, भरपूर माल निघाला.
बरं, किती पैसा होईल यावर्षी मग?
तीस एक लाखापर्यंत जायला पाहिजे.
अरे बापरे, तीस लाख रुपये.
हां, पांडुरंगाचीच कृपा, आपलं काय आहे त्याच्यात, त्याचीच कृपा आहे.
आता ही पांडुरंगाचीच कृपा म्हणायची. तुम्ही किती वर्षापासून जातात Pandharpurला?
जवळजवळ वीस एक वर्ष झाले असतील.
वीस वर्ष झाली.
हा,
बरं, आणि त्याचं नियोजन कसं असतं? म्हणजे महिनाभर मग तुम्ही तिकडे गेलात, मग शेतीचं काम कोण पाहतं?
मुलं असतात ना, मुलावर सारं सोपिलेलं राहतं. तिथून नियोजन असतं, काय केलं काय नाही, तुम्ही कसं चाललं आहे काय चाललं आहे ते बरोबर फोनवर सांगत येत आपल्याला. पण फोनसुद्धा करायची गरज लागत नाही. पांडुरंगावर सारं सोपवून देतो आम्ही. बाग सारं पांडुरंग करून घेतो असं म्हणायला काही हरकत नाही.
बरं, आता शेतीमध्ये तुमच्या काळातली शेती आणि आतामध्ये कसा बदल होत गेला? आता तुमच्या शेतामध्ये आपण डाळिंबाचं पीक बघतोय, तीस लाख रुपये उत्पन्न तुम्हाला होणार आहे. इतका पैसा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी बघितला होता का, कधी ऐकला होता का त्यावेळेसुद्धा?
कधीच नाही, कधीच नाही. असं पाहायलाच भेटलं नाही ना. भले पैसे होते पहिले, काय गहू ज्वारी आपल्या बाजऱ्या पेरायच्या आपल्या, तेवढंच पीक काढायचं, पाणी नसायचं, काही नसायचं. आणि पाणी नव्हतं ना, त्याच्यामुळे एवढं उत्पन्न होत नव्हतं. आता डाळिंबामुळं खूप उत्पन्न होतं व्यवस्थित. पोरं बी नियोजन पद्धत करतात.
तुमची कशी फॅमिली एकत्र आहे का मुलं वेगळे राहतात?
हा, दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, सगळे एकत्र कुटुंब आहे.
एकत्र राहिल्यामुळे कसा फायदा होतात?
लय फायदा होतो. कोणी समजा का माझ्यासारखा समजा Pandharpurला जरा गेला तरी मागं काही सगळे व्यवस्थित चालत आहे सगळं, काय म्हणजे टेन्शनच राहत नाही ना, मागं पाहायचंच नाही ना काहीच.
अनेकांना असा प्रश्न पडतो की Pandharpurच्या वारीला जातात बरेच जण, काय त्यांच्यामध्ये जीवनामध्ये काय बदल होतो आयुष्यात?
लय बदल होतो साहेब त्यांच्या त्या वर्तणुकीत, एकदम बदल होत चालतो. त्यांची जी भावना जी असते ती वेगळीच राहते कोणाबद्दल बी. असं दुमतच नव्हतं. एखाद्याला आपल्याला दहा रुपये लागले तर एखाद्याला वीस रुपये झाले पाहिजे ना असं वाटतं.
इथे आपली वारी ही महाराष्ट्राची एक चांगली संस्कृती आहे. म्हणजे याच्यामध्ये जर गेलं तर तुम्ही वर्तणुकीमध्ये सुद्धा तुम्ही चांगलं हे करू शकता आणि त्याचं फळ तुम्हाला देवसुद्धा देतो म्हणता येईल.
हां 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 देतोच, त्याचंच त्याचंच फळ आहे. नाही तर आपण काय एखादा तसा रोग आला तर सारंच पालक होतं.
आता जे तरुण मुलं आहेत शेतकरी, तरुण शेतकऱ्यांचं कसं आहे, त्यांना वाटतं नोकरी करावं, शहरामध्ये जावं, शेती आहे, त्या मुलांनी काय करायला पाहिजे बरं तुमच्या मतानुसार?
चांगल्या पद्धतीने शेती जरा केली तर शेती खूप परवडते ना, फक्त केली पाहिजे व्यवस्थित.
तुमच्यावर आतापर्यंत सोसायटीचं किंवा खाजगी बँकेचं किंवा असं काही जिल्हा बँकेचं काही कर्ज घेतलं होतं का तुम्ही? त्याचं काही व्याजाकडून, सावकाराकडून तुम्हाला घ्यायची आतापर्यंत गरज पडली का?
पहिल्याने घेतलं होतं पण आता सारं फॅ हे करून टाकलं ना, नील केलं सारं.
तुमचा जो वारीमध्ये ग्रुप होता तो कुठला होता, त्याच्यामध्ये किती जण होते आणि कुठल्या कुठल्या गावातले होते ते?
ते वडोला होता, शेवगाव वडोला म्हणून, चौऱ्याण्णव नंबर दिंडी आहे, त्यांच्यात राहत होतो आम्ही.
बरं. अच्छा. आणि कसं नियोजन एका?
जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोक होती समजा.
धन्यवाद बाबा. तर मित्रांनो, आपण pandharpurची वारी कव्हर केली होती, त्यामध्ये जे वेगवेगळे वारकरी येतात वेगवेगळ्या भागातील, त्यांचे अनुभवसुद्धा आपण मांडले होते. पण आपण आता ते वारकरी गावी गेल्यानंतर त्यांचं कसं दिनचर्या असते, ते शेतामध्ये काय काय करतात आणि एकूणच त्यांचं वारीमध्ये त्यांचं लक्ष असतं, परंतु जर ते शेतामध्ये जर आले तर त्यांचं शेतामध्ये कसं लक्ष असतं हे आपण जाणून घेतलं आहे. खरं म्हटलं तर वारीमुळे त्यांच्यामध्ये एक वर्षभराची ऊर्जा मिळत असते, वारीमुळे एक पॉझिटिव्ह त्यांच्यामध्ये विचार तयार होतात आणि त्याचमुळे त्यांना जे देवसुद्धा भरभरून देतो असं बाबांचं म्हणणं आहे. आपण बघतच असाल की त्यांच्या आपण डाळिंबाच्या शेतामध्ये बसलेलो आहोत आणि जवळपास दोन एकरमध्ये साधारण त्यांना तीस लाख रुपयाचे डाळिंब होणार आहेत. तीस लाख रुपयामध्ये फक्त पाच लाख रुपये खर्च आहे आणि पंचवीस लाख रुपयाचा त्यांना निव्वळ नफा या डाळिंबाच्या बागेतून झालेला आहे. एकत्र कुटुंब पद्धती, एकमेकाचं भावना, एकमेकांना साथ, सर्व घरातल्या जे मेंबर आहेत त्या मेंबरमध्ये जो समन्वय आहे त्याचमुळे हे सर्व शक्य होत आहे. आणि वारकरी जी परंपरा आहे आपल्याकडची, त्या वारकरी परंपरेमधला जो वारकरी असतो त्याच्या घरातलं वातावरण कसं बदलत असतं, त्याच्या घरातल्या ज्या एकत्रित कुटुंबामुळे कसा शेतीमध्ये बदल होतो, कसा जीवनामध्ये बदल होतो, हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.